कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम इथे एक कढई घेतली, कुठलंही एक मोठं भांडं घ्या. त्यामध्ये आपण काय करणार आहोत, सर्वात आधी एक वाटी गव्हाचं पीठ आपलं नेहमीचं, त्याच वाटीने बरोबर एक वाटी मैदा. तुम्ही संपूर्ण मैदा देखील वापरला तरी काही हरकत नाही किंवा गव्हाचं पीठ देखील वापरलं तरी काही हरकत नाही. तर इथे हे दोघी आपण हे घेतले, मैदा आणि पीठ घेतले. त्यानंतर काय करायचं, यामध्ये अगदी थोडेसे ओवा आपण टाकून घेणार आहोत. इथे नमकीन शंकरपाळी बनवत असल्यामुळे आपण इथे ओवांचा वापर करतोय. त्यानंतर लगेच फक्त यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चमच्यावर आता यात तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार आपण रूम टेम्परेचर अजिबात आपल्या वगैरे करून मोहन लावण्याची याची गरज नाही. फक्त व्यवस्थित आपण ह्या पिठामध्ये आणि मैद्यामध्ये हे जे आपण घातलंय ते व्यवस्थित चोळून घ्यायचं, जेणेकरून पिठाच्या मैद्याच्या एक एक कणाला आपलं हे तेल लागलं पाहिजे, तेवढे छान खुसखुशीत असे ते शंकरपाळी तयार होतात, नाहीतर अगदी कडक ते तयार होतात. म्हणून जी ही प्रोसेस आहे ती अगदी व्यवस्थित करा, त्यामुळे अगदी छान चविष्ट असे खुसखुशीत आपले शंकरपाळी हे तयार होते. तळ हाताने व्यवस्थित असं चोळून लावलं तरी काही हरकत नाही, त्यामुळे अगदी व्यवस्थित ते लागेल आणि कणिक मळताना देखील त्याच्या गाठी तयार होत नाही. जर आपण व्यवस्थित तेल हे चोळलेलं नसलं तर ज्यावेळेस आपण कणिक मळायला घेतो त्यावेळेस त्याच्या गाठी तयार होतात आणि लाटताना देखील ते व्यवस्थित दिसत नाही. तर मी जे तेल होतं आपण लावलेलं मोहन ते व्यवस्थित पिठाला चोळून घेतले आणि आपला अगदी सहज असा गोळा हा तयार झाला पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं हे तेलाचं प्रमाण आहे. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर असा गोळा हा बांधला जात नसेल तर पुन्हा आणखी थोडंसं तेल घाला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. यामध्ये काय करायचं, आता अगदी थोडं थोडं तेल घालत आता पाणी घालत आपलं आता छान नेहमीप्रमाणे घट्टसर अशी आपल्याला कणिक ही मळून घ्यायची. सैलसर कणिक मळून घेऊ नका. जर सैलसर देखील आपण कणिक मळली ना तरी आपले जे शंकरपाळी असतात ते व्यवस्थित खुसखुशीत तयार होत नाही. अगदी छोटे छोटे जर आपण टिप्स लक्षात ठेवल्या किंवा त्या व्यवस्थित फॉलो केल्या तर त्यामुळे आपले जे कुठलाही पदार्थ असतो अगदी छान तो तयार होतो. अगदी घट्टसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा याचा.
गोळा मळताना थोडासा त्रास होतो आपल्याला, घट्टसर आपल्याला मळून घ्यायचा आहे म्हणून, पण जो आपला पदार्थ असतो तो अगदी छान तो तयार होईल. आपल्याला आता हा थोडा घट्टसर आणि गोळा मळताना थोडा त्रास होतोय, पण थोडंसं आपण याला ठेवून देणार आहोत मुरवण्यासाठी. त्यानंतर अगदी प्लेन अगदी छान असा आपला तो गोळा तयार होतो. बघा अशा पद्धतीने आपण आपला जो पिठाचा गोळा असतो तो तयार करून घ्यायचा. इथपर्यंत घट्टसर आपल्याला हवा. गोळा तर आपला आता तयार झाला आहे. त्यानंतर काय करणार आहोत, यासाठी लागणारा अगदी स्पेशल असा आपण मसाला बनवणार आहोत. तर याला थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं. अगदी परफेक्ट मार्केटसारखं आपण बनवणार आहोत नमकी पाणी. त्यासाठी इथे भाजलेलं जिरे, अगदी ज्यावेळेस आपण मसाला बनवणार आहोत त्याच वेळेस जिरे हे भाजून घ्या, त्यामुळे मिक्सरला ते व्यवस्थित बारीक होतं. कांडून देखील आपण हा मसाला तयार करून घेतला तरी काही हरकत नाही. 7 ते 8 भाजून घेतलेले काळे मिरे, हिंग, चाट मसाला, काळं मीठ. जर आपल्याकडे काळं मीठ नसेल तर आपलं नेहमीचं मिठाचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. आणि यामध्ये आपण आता कसुरी मेथीही घालणार आहोत. मेथीही अगदी आवर्जून घाला, यामुळे खूप छान असं आपल्या मसाल्याला चवही येते. त्यानंतर काय करायचं, हा मसाला आपण आता मिक्सरला बारीक फिरून याचा पावडर तयार करून घेऊया. अगदी जास्ती देखील आपल्याला पावडर हे बारीक करायचं नाहीये, अगदी जाडसर असंच ठेवायचं आहे आपल्याला.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला मसाला हा तयार करून घ्यायचा आहे. अगदी जसं मार्केटला मसाला असतो अगदी तसाच आपला हा मसाला देखील तयार झाला आहे. आता त्यासाठी लागणारा चटपटीत असा आपला मसाला हा तयार झाला आहे. त्यानंतर आपण आता शंकरपाळे हे लाटायला घेऊया. त्याला व्यवस्थित आपण पुन्हा आणखी 1 ते 2 मिनिटं चांगलं चोळून घेऊ. मध्यम आकाराचा इथे मी गोळा घेतलाय. आपण नेहमी जशी पोळी तयार करून घेतो तशीच आपल्याला याची पोळी तयार करून घ्यायची, पण आपल्याला एक थोडं जाडसर अशी पोळी ही तयार करायची. अजिबात तेलाची किंवा पिठाची गरज आपल्याला भासत नाही. जर आपला पिठाचा गोळा हा सैलसर झाला तर आपल्याला तेल किंवा पीठ हे म्हणजे मैदा लावण्याची गरजही भासते. थोडंसं जाडसरच आपल्याला हा गोळा ठेवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने एवढं जाडसर मी हा गोळा ठेवला आहे. हे सॉरी पोळीही ठेवली आहे. अशा पद्धतीने आपण पोळीही तयार करून घ्यायची. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं असं एक औषधाचं किंवा आपल्याकडे इतर कसलं झाकण असेल ते घ्या. त्यानंतर लगेच आपण याच्या सहाय्याने शंकरपाळीही तयार करून घेणार आहोत. पहिलं असं आपल्याला तयार करून घ्यावं लागतं. त्यानंतर आपोआपच आपले शंकरपाळीही तयार होतात. बघा, एक थोडी वेगळं तयार होतं, नंतर अगदी छान तयार होतात. आपण स्क्वेअर आकाराने आपल्याला हवे तसे वेगवेगळे आकाराने देखील आपण तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी पटपट होतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही.
सुरुवातीला 2-3 खराब होत येतात, नंतर अगदी बरोबर छान यायला सुरुवात होते. लहान मोठे कशा हवेत आपल्या आकाराने ते आपण करून घेऊ शकतो. अगदी पटपट होत आहे, अजिबात चिपकत वगैरे नाही आहे. बघा असे तयार करून घ्यायची, हे किती छान तयार होत आहेत बघा. एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये आपण काढून घेऊ. अजिबात एकमेकांना चिपकत नाही आणि समज चिपकले तरी ते तेलात टाकल्यानंतर अगदी सहज मोकळे होतात, म्हणून एकमेकांवरती आपण पसरून ठेवले तरी काही हरकत नाही. हे करत असताना लगेच काय करायचं, साईडला आपण गॅसवरती तेल, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे एकाकडे आपण करत जात आणि दुसरीकडे तळणं देखील आपलं होतं. आणि कधीही करता म्हणजे जे आपण पाळे बनवणार आहोत शंकरपाळे, ते बनवण्याच्या आधी सर्वात प्रथम मसाला तयार करून घ्या. मसाला बनवल्यानंतर काय करायचं, मगच ह्यांना तळायला घ्यायचं. गरम गरम जर मसाला आपण त्यावरती टाकला तर त्यामुळे अगदी छान ते तो मसाला आपल्या पाळ्यांना लागतो आणि त्यामुळे तो अगदी छान ते चवीला लागतात. बघा अगदी छान ते तयार होत आहे एकसारखे चंद्रकोर आकाराने, दिसायला देखील छान दिसत आहेत. दिवाळी निमित्ताने नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हे नमकीन पाळे करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील आणि अगदी आवर्जून तुम्हाला तुमच्या मैत्रिणी देखील रेसिपी विचारतील, एवढे छान हे तयार होतात.
हे उरलेल्या पिठाचा पुन्हा गोळा बनवायचा. अशाच पद्धतीने पुन्हा आणखी आपण त्याची पोळी बनवून त्याला आपण तयार करून घ्यायचं. तर बघा, अगदी छान ते तयार झाले. आणखी हे तळल्यानंतर पुन्हा आणखी फुलतात. जर तुम्हाला यामध्ये सोडा देखील घालायचा असेल तर सोडा देखील आपण यामध्ये घालून घेऊ शकतो. पण इथं मी आज अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही. जे मार्केटमध्ये बनवले जातात त्यामध्ये सोड्याचा वापर केला जातो. जर तुम्हाला अगदीच जास्ती खुसखुशीत हवे असतील तर तुम्ही यामध्ये सोडा टाकून घेऊ शकता. सोड्याचं प्रमाण देखील अगदी प्रमाणात व्यवस्थित घाला, जेणेकरून जास्ती ते तेलकट होणार नाही. तर इथे आपले आता हे तयार झाले. आता आपण यांना तळायला घेऊया. तळण्यासाठी साईडला गॅसवरती मी पहिलेच तेल हे गरम करून घेतले. बघा, अगदी मंद आचेवरती आणि थोडं नेहमीपेक्षा तेल हे अगदी कमी गरम असं वापरा, का जेवढं जास्ती वेळ आपलं तळायला देऊ आपण तेवढे छान ते तळून होतात. संपूर्ण मी टाकून घेते आता. याआधी देखील मी याची रेसिपी शेअर केली आहे, त्यामध्ये मी सोड्याचा वापर केला आहे. जर एक वेळेस आपण बनवून ठेवलं तर कमीत कमी 1 ते 1.5 महिना अगदी सहज हे टिकतात. अजिबात त्याचा वास वगैरे किंवा बुरशी वगैरे येत नाही. पुन्हा आणखी अजिबात चवीत देखील त्याचा फरक पडत नाही. अगदी परफेक्ट मार्केटसारखेच आपले ते चवीला लागतात. इथे आपण अगदी जेवढे चविष्ट बनवले तेवढे अगदी पौष्टिक देखील आपले हे शंकरपाळे हे तयार होत आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे अगदी नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. फुल आचेवरती आपल्याला यांना तळून घ्यायचं नाही, मंद आचेवरतीच आपल्याला यांना तळून घ्यायचे, जेणेकरून आतपर्यंत ते छान तळून होतील. कमी साहित्यात कमी वेळेत पटकन होतात.
हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे. आवडीनुसार जर तुम्हाला जास्ती सोनेरी कलर आवडत असेल तर थोडा वेळ जास्ती राहू दिला तरी काही हरकत नाही. बघाल अगदी छान परफेक्ट असे आपले तळून तयार झाले. आवाज देखील तुम्ही बघा, अगदी छान असे ते तयार आहेत. लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे जे शंकरपाळी असतात जसं ते तळले जातात ना, वरती यायला सुरुवात होते, म्हणजे तेलावरती तरंगतात ते देखील आपल्याला समजतं, म्हणजे अगदी परफेक्ट ते तळून तयार झाले. त्यानंतर काय करायचं, हे आता शंकरपाळी आपली अगदी गरम गरम आहे आणि ह्या गरम गरमच याच्यावरती आपल्याला आता हा मसाला टाकून घ्यायचा आहे. ह्यामुळे तो मसाला व्यवस्थित कोट होतो त्याला आणि त्यामुळे अगदी छान ते चविष्ट लागतात. अगदी बनवायला सोपे आणि अगदी खायला अगदी छान चविष्ट असे ते. नक्की तुम्ही ह्या दिवाळीला ह्या पद्धतीने नमकीन पाळे करून बघा. अगदी परफेक्ट असे आपले हे नमकीन पाळे हे तयार आहे.
बंद गॅस.